एका आमदारानं शिंदेंना धमकी दिल्यानं माझं मंत्रिपद हुकलं अशा प्रकारचं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय. गोगावलेंना मंत्रिपद दिल्यास मी पक्ष सोडतो, एका आमदारानं शिंदेंना धमकी दिल्याचा भरत गोगावलेंचा दावा आहे. तर भरत गोगावलेंचा अप्रत्यक्षपणे आमदार संजय शिरसाटांवर या माध्यमातून निशाणा आहे आणि त्यामुळे चर्चांना आता उधाण आलं.
साहेबांनी आम्हाला विचारलं, सेठ काय करायचं? एक जण बोलला मी 12 वाजता राजीनामा देतो. त्याला समजवला, बोलला तुम्ही मंत्रिमंडळाची शपथ घेतली का, मी 12 वाजता राजीनामा देतो. म्हणून साहेबांनी कदाचित त्याला आता सिडकोचं चेअरमन पद केलं, लक्षात ठेवा. त्यानंतर एक किस्सा जर एवढा मोठा आहे, नाही सांगायला पाहिजे, कळायला पाहिजे. तर मला मंत्रीपद नाही भेटलं तर माझी बायको आत्महत्या. तुला आमच्या बायकाची काय करायचं?
सगळ्यात आधी इथं मंत्रिपदासाठी किती धादावलेले आहेत हा एक मुद्दा आहे. मग धमकी देणारा असेल किंवा ज्याला धमकी दिली तो असेल, म्हणजे सगळं आलबेल आहे अशातला काही भाग नाही. दुसरी गोष्ट, आता राहिले 10-15 दिवस, म्हणजे मला असं वाटतं एक नवरात्र सुरू झालं की आचारसंहिता कधी लागू शकते, म्हणजे फार झालं तर आता 10च दिवस राहिले. ओसाडगावच्या पाटीलका देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु कशा पद्धतीनं पक्षामध्ये एकमेकाचेच आमदार एकमेकाच्या जीवावर उठलेले असतात त्याचं हे उदाहरण आहे असं मला वाटतं.
तर याच विषयी बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. चेतन, आपण वक्तव्य ऐकलेलं आहे, भरत गोगावले नेमकं काय म्हणाले, यामध्ये असं नेमकं कोणतं वक्तव्य होतं ज्यामुळे त्यांचं बोट शिरसाटांकडे होतं असं म्हणता येतंय?
नक्कीच विक्रांत, जर संपूर्ण वक्तव्य आपण ऐकली असतील तर त्यामध्ये ते असं देखील म्हटले आहेत की ज्यांना राज्यमंत्री व्हायचं होतं त्यांना ते राज्यमंत्री झाले नाही, पण सध्या त्यांना सिडकोची जबाबदारी दिली. अशा या वक्तव्यामुळे खरं तर हा रोष पूर्ण किंवा जी त्यांच्या मनात जी गोष्ट आहे ही संजय शिरसाटांबद्दल आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. कारण आपण पाहिलं असेल तर भरत गोगावले ज्याप्रमाणे संजय शिरसाट यांना सिडकोचा अध्यक्ष बनवलं आहे, त्याचप्रमाणे ST महामंडळाचं अध्यक्षपद देखील भरत गोगावले यांना देण्यात आलं आहे. मात्र भरत गोगावले यांनी यावर अद्यापही पदभार स्वीकारलेला नाही आहे. आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून या संदर्भात निर्णय घेऊ असं देखील भरत गोगावले यांनी सांगितलं. मात्र काल अंबरनाथमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य करून की काही जण राजीनामा देण्याच्या तयारीत होते, राज्यमंत्रीपद मिळायला हवं असं देखील ते म्हणत होते. मात्र आपण त्यांची समज घातली, आपण त्यांना समजावलं असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. एकंदरीतच काय तर पुन्हा एकदा.
अगदी खरं आहे चेतन, खरं तर त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलाय एवढं नक्की. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.